नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मागील पोलीस भरतीमध्ये आलेला क्वेश्चन. एका व्यापाऱ्याने पाचशे वीस रुपयेच्या किमतीवर पंधरा टक्के सूट दिल्यास ती वस्तू किती रुपये किमतीला पडेल? तर पहा, पाचशे वीस म्हणजे शंभर टक्के, तर पंधरा टक्के म्हणजे किती आपणाला काढायचं आहे. तर पंधरा टक्के म्हणजे किती हे आपल्याला काढायचं आहे, ती एक्स मानू. तर आता एक्स इक्वल टू तिरकस गुणाकार पाचशे वीस गुणिले पंधरा भागिले शंभर. आता झिरोला झिरो गेला, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा. आता दोनने बावन्नला भागालो, बे एके बे, सव्वीस दोन्ही बावन्न. तर सव्वीस गुणिले तीन, तर सव्वीस गुणिले तीन किती येते बघा, अठ्ठ्याहत्तर. तर पाचशे वीसमधून अठ्ठ्याहत्तर वजा करायचे. आता पाचशे वीसमधून अठ्ठ्याहत्तर वजा केल्यानंतर किती येते पहा, चारशे बेचाळीस रुपये. म्हणजे ती वस्तू त्याला चारशे बेचाळीस रुपयाला पडेल.